जुन्नर शहराच्या पश्चिमेला असलेल्या बेजवाट येथील रोकडे फार्म हाऊस अँड गार्डन restaurant या नूतन कृषी पर्यटन केंद्राचा उद्घाटन सोहळा बुधवारी संपन्न झाला. या रेस्टॉरंटचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व विद्यमान सदस्य देवराम लांडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अमित बेंके, जुन्नर नगर परिषदेचे नगराध्यक्ष शामराव पांडे, आपला आवाजचे मुख्य संपादक अतुलजी परदेशी, माजी जिल्हा परिषद सदस्य भाऊ देवाडे रोकडे व खान परिवाराचे अप्तिष्ट नातेवाईक व मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आलेल्या मान्यवरांचे आभार अनिल रोकडे, मोअज्जम खान व इद्रिस शेख यांनी आभार मानले. पाहुयात उद्घाटन सोहळ्याचे काही क्षण.
आज या ठिकाणी रोकडे कृषी पर्यटन केंद्र व रेस्टॉरंट याचं उद्घाटन या ठिकाणी आता झालेलं आहे. या निरगुडेच्या बेजवाटच्या रम्य परिसरामध्ये हे भव्य असं कृषी पर्यटन केंद्र तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये या ठिकाणी होत आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, रोकडे परिवाराच्या वतीनं आणि खान परिवाराच्या वतीनं आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीला माझ्या वतीनं व माझ्या परदेशी परिवाराच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.
रोकडे पर्यटन या ठिकाणी निश्चितपणे एक सुंदर असं वातावरणामध्ये जसं महाबळेश्वरला आपण जेवायला गेल्यानंतर हॉटेल वाटतं, तसं हे निरगुडे पाडळी गणामध्ये इथनंच आमचा जिल्हा परिषदचा गण चालू झाला. आणि निरगुडे पाडळी गणामधनं मी आत्ताच नुकताच निवडून आल्यानंतर पहिल्यांदा मी भाग्यवान आहे की या रोकडे परिवाराच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी बोलावलं. आणि खऱ्या अर्थानं या आदिवासी भागामध्ये जात असताना या भागामध्ये कुठेही असं हॉटेल नव्हतं आणि हे अप्रतिम हॉटेल असं या ठिकाणी खऱ्या अर्थानं सुरू होत असताना एक आनंदाची बातमी आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला या ठिकाणी अधिक काही न बोलता निश्चितपणे या भागामध्ये जात असताना संपूर्ण वर बावीस गाव आदिवासी आहेत. जुन्नर शहर सुद्धा याला लागून आहे. म्हणजे निवांतपणे जर जेवण करायचं असेल किंवा कुठे हॉटेलमध्ये जायचं असेल तर या फार्म हाऊसची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा चांगल्या प्रकारचं हॉटेलचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी समाधानकारक असं आमचे मित्र अनिल शेठ रोकडे एक मित्र म्हणून सकाळी त्यांनी फोन केला आणि म्हटलं असं असं आमचं एक या ठिकाणी उद्घाटन आहे. आणि म्हणून या उद्घाटना प्रसंगी खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जिल्हा परिषदेचा सदस्य या नात्यानं या विभागामधून आताच मी नुकताच गेल्या दोन महिन्यापूर्वीच या विभागामधनं चांगल्या मताने असं निवडून आलो. आणि मला या ठिकाणी माझ्याच निरगुडे पाडळी गणामधनं सुरुवातीलाच या एका चांगल्या हॉटेलचं उद्घाटनाच्या निमित्ताने या ठिकाणी मला याला एक योगदान मिळालं, हे मी माझं भाग्य समजतो. आणि म्हणून निश्चितपणे या हॉटेलला निश्चितपणे एक चांगल्या प्रकारची दिशा मिळणार आहे. आपण बाहेर जातो, महाबळेश्वरला कुठे लांब लांब जातो, तसं हे सुद्धा एक पावसाळ्यामध्ये सुद्धा या ठिकाणी आल्यानंतर एक पावसाळ्याचं एक वातावरण पाहता वरून इकडे दारेघाट आहे, इकडे नाणेघाट आहे, अशा दोन्ही घाटांच्या जाणारा मार्ग आहे. इकडे दारेघाटाला आंबोलीला आहे, नाणेघाट घाटघरला आहे आणि दोन्ही घाटघरला जाणाऱ्या या पर्यटन लोकांना या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं हे मेन ठिकाण आहे. आणि म्हणून असं काही दिवसांना एक वर्षामध्ये या हॉटेलचं खऱ्या अर्थानं या रोकडे पर्यटनाचं खऱ्या अर्थानं आपल्याला आदर्श कळेल. कारण हा मार्ग फार मोठा महत्वाचा आहे. एका साईडला दारेघाट आहे, एका साईडला नाणेघाट आहे आणि या दोन्ही घाटाकडे जाणारे जे पर्यटक आहेत हे मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तिकडे कुठून जुन्नरपासनं वर घाटघरपर्यंत आंबोलीपर्यंत कुठल्या अशा प्रकारची सोय नव्हती आणि हे चांगल्या प्रकारची सोय या ठिकाणी झालेली आहे. म्हणून या ठिकाणी अधिक काय न बोलता या हॉटेलला मी निश्चितपणे तमाम पश्चिम भागाच्या वतीनं मी या हॉटेलला लाख लाख शुभेच्छा देतो का या हॉटेलची अशीच प्रगती हो आणि निश्चितपणे पर्यटन एक जसं महाबळेश्वरला पर्यटन होते असं या पर्यटनाचं नाव एक शिवनेरीच्या किल्ल्याच्या पायथ्याशी आहे. आपल्या जुन्नर तालुक्याचं एक आदर्श साहजिक सहज कोणाला जर विचारलं तर कुठं आहे रोकडे पर्यटन, तर शिवनेरीच्या उजव्या बाजूला डाव्या बाजूला व नाणेघाटाच्या साईडला एक अशा प्रकारचं चांगल्या प्रकारचं हे पर्यटन या ठिकाणी होत आहे. म्हणून या पर्यटनाला मी माझ्या तमाम समाज बांधवांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं, आमच्या शिवसेना परिवाराच्या वतीनं या पर्यटनाला मी लाख लाख शुभेच्छा देतो.
अस्सलाम वालेकुम और नमस्ते। आज यहाँ पर रोकड़े फार्म हाउस का ओपनिंग आज यहाँ होने जा रहा है। हमारे अजीज दोस्त मुअज़्ज़म खान, हमारे हाजी साहब के लड़के और इदरीस भाई, ये दोनों मिलके आज एक नए बिजनेस की, व्यापार की शुरुआत यहाँ करने जा रहे हैं। मैं आप लोगों को यही आज के इस मौके पर कहना चाहूँगा कि बाकी के सारे समाजों का अल्पसंख्यकों की तरफ देखने का जो नज़रिया है, वो एक ही बिजनेस में, एक ही लाइन में हम लोग सब काम करते हैं, ऐसा सोचने का उनका नज़रिया है। आप लोगों ने आज ये होटल का बिजनेस शुरू करके अपनी सोच बदल के, अपना इरादा बदल के, ये आपने बाकी के लोगों को बताया कि हम लोग भी होटल के बिजनेस हो या दूसरे कोई भी बिजनेस हो, वो अच्छी तरह से हम लोग शुरू कर सकते हैं। इसकी वजह, अच्छी तरह से शुरू करने की वजह मैं इसलिए बोल रहा हूँ कि जब मैं आया तो मैं अकील भाई के साथ में जब वहाँ से आ रहा था, मुबीन भाई के साथ में, तो मैं बहुत पहले यहाँ पर कभी तो आया था, लेकिन ये इधर का जो पॉइंट है ये हम लोग हमेशा सुनते हैं कि यहाँ पर बारिश के सीज़न में काफ़ी अच्छा पॉइंट जो है ये इधर का सब आगे है। देवराव लांडे साहब बहुत सुखी आदमी है जो ऐसे इलाके में रहते हैं। हमारे जूनियर साथीदार है वो, अभी वो किधर है वो बात अलग है, लेकिन हमारे साथीदार ज़रूर है। और उनके इस इलाके में आज ये होटल नया शुरू होने जा रहा है और हम लोग, आप लोग एक अच्छी तरह से ये बिजनेस को अच्छी चालना दें, अच्छी कोशिश करें और आने वाले दिनों में हम आने वाले जो यहाँ कस्टमर है उनको एक अच्छी सर्विस प्रोवाइड करें और यहाँ आने के बाद में कोई भी आदमी को किसी तरह की शिकायत नहीं रहे। मैं आने के बाद में कुछ बातें मैंने हमारे खान साहब से, मोहसिन से डिस्कस की कि भाई यहाँ जो है अभी कुछ लोगों ने, तुम लोगों ने हाईवे से जब आदमी आता है तो कुछ लोग अपना होटल का जाहिरात जो है रास्ते के ऊपर फ्लैक्स बोर्ड लगाए करते हैं, तो यहाँ पे एक चार पांच रूम एसी होना बहुत ज़रूरी है, क्योंकि ये पॉइंट है दूर से आने वाला आदमी अगर रात में कभी यहाँ आ जाए तो उसके रुकने का आला इंतजाम यहाँ होना ज़रूरी है, जो अपने बिजनेस के लिए और काफ़ी अच्छा साबित हो सकता है। तो ये सारी चीज़ों का आप खास करके ध्यान रखें और खाने की जो क्वालिटी है वो खाने की क्वालिटी में आप किसी भी तरह की कॉम्प्रोमाइज़ ना करें। अगर उसी के ऊपर तो आपका पूरा बिजनेस डिपेंड होने वाला है। आपकी सर्विस और आपकी क्वालिटी ये अगर कभी आप बेहतर अगर कभी देंगे तो मुझे नहीं लगता कि आपका इस लाइन में कोई भी हाथ पकड़ सकता है, आपको अल्लाह इसके अंदर कामयाबी ना दे। ज़रूर ज़रूर इंशाअल्लाह अल्लाह आपको इसके अंदर कामयाबी देगा। मैं आप सभी बुजुर्गों की तरफ से, हमारे सभी दोस्तों की तरफ से मैं यही अल्लाह ताला से दुआ करता हूँ कि आपके इस बिजनेस में आपको तरक्की अता दे, आपकी रोजी में रिज़्क में बरकत दे, आप इसमें कामयाब हो। इतनी मैं दुआ करके यहाँ पर रुकता हूँ।
पहा, आभाराचा गोड कार्यक्रम माझ्याकडे आलाय आणि तुम्ही मला माझ्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. एकंदर जर मोजमबाईचा मागचा जर थोडासा इतिहास जर आपण पाहिला तर शैक्षणिक क्षेत्र असेल, ड्रायफ्रूटचा व्यवसाय असेल, फुटवेअर असेल, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये येऊन यशाची शिखर पादाक्रांत करण्याचं काम हे मोजमबाईंनी केले. म्हणजे कोणत्याही व्यवसायामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी कशा पद्धतीने त्यातले बारकावे घ्यायचे आणि काम करायचं हे अत्यंत उत्तम पद्धतीने अभ्यास करून या व्यवसायामध्ये यशाची शिखर पादाक्रांत करणारे मोजमबाई आणि त्यांच्या या नवीन व्यवसायाला खरं तर आता सुरुवात होतीये. हॉटेल व्यवसाय एक नवीन व्यवसाय त्यांच्या माध्यमातून सुरू होतोय. निसर्गाच्या या सानिध्यामध्ये हा व्यवसाय सुरू होतोय आणि त्यांच्या व्यवसायाच्या निमित्तानं आज माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्ही देताय आणि मलाही भरभरून शुभेच्छा आपण दिल्यात. निश्चित स्वरूपात हा व्यवसाय वृद्धिंगत होईल आणि आपल्या शुभेच्छांच्या माध्यमातून माझ्या आयुष्यात काही आपला सहभाग या ठिकाणी आशीर्वादाचा सहभाग लाभणार आहे. आपण या ठिकाणी आलात. आता प्रत्येकाचा नामोल्लेख करणं मला या ठिकाणी खरं तर शक्य नाही. दीपक शेठ तुम्ही या ठिकाणी आहात, सुनील शेठ तुम्ही या ठिकाणी आहात, संपूर्ण एबीसीची टीम विनय आहे, एम आर झगडे आहेत, वाबळे साहेब आहेत, राहुल शेठ आहेत, तुषारजी आहेत, महेश आहेत, सगळे सगळेच मंडळी या ठिकाणी आहेत, मुबीन शेठ आहेत, सुमित आहेत, आपण सर्वजण या ठिकाणी आलात उपस्थित. आपण सर्व मान्यवर या ठिकाणी आलात. आपल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि या ठिकाणी आपण उपस्थित राहिला तर सर्वांनी या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. आजचा पहिला दिवस आहे आणि आपण आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगून या ठिकाणी उघडायचं आहे. निसर्गाच्या या सानिध्यातला, कृषी पर्यटनातला हा आनंद आपण सर्वजण आपल्या परिवारासकट घ्याल अशा शुभेच्छा ठिकाणी देतो. थांबतो. धन्यवाद.
एकोणीसशे अडुसष्ट साली त्यांनी ती विकली. माझा जन्म एकोणीसशे सत्तर सालचा. पण एक मी ध्येय ठेवलं होतं जीवनात की काहीतरी करायचं. प्रथम तर माझ्या जीवनामध्ये मी एक ऋतुजा हॉटेल जुन्नरला आपल्याला सर्व परिचित आहे, गेली सहा वर्ष यशस्वी वाटचाल चालू आहे.
आगे पॉइंट भी है, थोड़ा सा मुंबई में रहेंगे ना, लोगों जो मालूम पड़ेगा, जाहिरात थोड़ी कभी होगी बहुत लोग होएगा।
नंतर आज हे आज रोकडे फार्म हाऊस केलेली आहे. मी एकटे असल्यामुळं बघ काही जण मला बोलले, तू भाड्याने का देतोय, तू स्वतः का करत नाही.
हाँ, काम करो, आगे बैठेंगे थोड़ा।
पण यातलं जर खोल पाहिलं तर आपण सगळं व्यापारी मॅन आहे, बिझनेसमॅन आहे. एक एक क्षण किती महत्वाचा असतो आणि एक एक पॉईंट किती याच्या जीवनातला असतो ते एकट्याने करणं ते मान्य आहे. माझे दुसरे पण आपल्याला माहिती प्रोजेक्ट आहेत भविष्यातले, त्यामुळं मी पण हा निर्णय घेतलेला आहे. आणि एक मोजमबाई सारखं एक मी असं व्यक्तिमत्व जुन्नर पाहिलं, त्यांचे वडील असतील लहानपणापासून मी ओळखतो, मग जमजम ड्रेसेस असो तिथे लहानपणी मी कपडे घ्यायला जायचो. आज शैक्षणिक क्षेत्रात पण एक दहा वर्षापूर्वी त्यांची जी धाम खानापूरला जमीन आहे, आलतो दुकान विकायची होती त्यांना, साडेपाच एकर होती, बरोबर ना. मी त्यावेळी त्यांना सल्ला दिला, त्यावेळी त्यांनी मला आठ लाख किंमत सांगितली होती. म्हटलं ही विकू नका जागा, त्याच्यात काहीतरी भविष्यात घडणार आहे, बरोबर ना काका. रोज मला यांचे फोन यायचे, आठ दिवसांनी मी येतो करतो, चार पाच वेळा झाला साईटवर गेलो, मोजम भाई जावेद भाई दोन तीन वेळा मला जागा होतो. पण आज तो सल्ला त्यांनी माझा एक लहान म्हणून ऐकला, पण आज तिथे एक शैक्षणिक क्षेत्र झालेलं आहे, हिरा स्कूल म्हणून. एक लहान लहान मुलं असतील, गरीब असतील, त्या एरियातले असतील की ज्यांची शिक्षणासाठी थोडी सामान्य परिस्थिती असल्या असल्यामुळे आई वडिलांना मोठ्या हाय स्कूलमध्ये टाकणं परवडत नसल्यामुळे आज त्यांच्या ह्याच्यात करतात. ती एक दुवा असेल की ते आज सगळ्या क्षेत्रामध्ये, मग पोल्ट्री फार्म असो, कापड व्यवसाय असो, एक सूटचा व्यवसाय असो, त्यांनी आत्ताच एक मागच्या वर्षी केला आणि आज हे केलेलं आहे. हे सगळं पाहत असताना मी एक असं एक केलं की बा एक जीवनामध्ये किंवा एखादा व्यवसाय करताना धरसोड करणारा माणूस नसावा, एक कॉन्स्टंट स्थिरता जी म्हणतात, एक खंबीर पाठिंबा. तर मला आज एक मित्र रूपाने तो आज मला पार्टनर मिळाला आहे, म्हणून मी हा व्यवसाय आज इथं केला आणि त्यांना हँडओव्हर केला. आजही माझे मागं बरेच प्रोजेक्ट आहे. एक मागं अजून मी एक अठरा गुंठे जागा घेतली, एक स्विमिंग टँक आहे, रेन डान्स आहे, जो नाला नॅचरली मागं आलेला आहे तो मी पुढच्या वर्षी जलशिवारमध्ये कॅचअप करून तिथं ट्यूबमध्ये तुम्ही बसणार नाही, अर्धा किलोमीटर इथं येणार तुम्ही लहान मुलं. एक विहीर बांधलेली, तीन सूट बांधणार आहे असे जे आत्ता राजूभाईंनी सांगितलं की इथं आल्यानंतर एक राहायची रात्री सोय झाली पाहिजे. तुम्ही जे बोलला ते अतिशय योग्य, ते माझ्या डोक्यामध्ये होतं, परंतु नऊ नोव्हेंबरला माझं ओपनिंग झालं दोन हजार सोळाला, आठ नोव्हेंबरला नोटबंदी झाली, त्यामुळं सगळं इतकं आता सगळ्यांना माहिती, सगळे इथं व्यापारी, काहीच करता येत नाही. तुम्ही कुठेही हालचाल केली की ती कॅचअप होणार आहे. आता यापुढे जे करायला लागणार आहे ते तुम्हाला तुमच्या मेंदूनी करायला लागणार आहे. तुमचा सीए पण तुम्हाला सांगणार नाही, पण तुमचा मेंदू तुम्हाला सांगणार. सीए पण सगळे येडे झाले, पण काही गोष्टी चांगल्यासाठी होतात. तर जे भविष्याचे माझे प्लॅन आहे ते आता एक नंबरने वरती मी करणार आहे. टेंट आहे, झोपडी आहे, लहान मुलांसाठी सीसॉ, क्लाइम्बिंग रोप, एक बॅडमिंटन कोर्ट आहे, एक कॅरम रूम आहे. इथं नुसतं आले तर नुसतं यायचं बघायचं नाही, तर त्यांना तो टाइमपास पूर्ण. आता हा जो रस्ता आहे, तुम्ही बोलले दाऱ्या घाट नाणेघाट, आता अध्यक्षांनी सांगितलं सगळे इथं पिकनिक पॉईंट आहे, जीवधन किल्ला आहे, चावंड किल्ला आहे, तुमचा घाटघर आहे, दुर्गादेवी, आंबे हातवीजे, सगळे स्पॉट या रस्त्याला. त्यामुळे मी भविष्यातली डेअरिंग केली त्यावेळी त्यावेळी मला लोकांनी थोडं जास्त पैसे दिले, परंतु नाही, पैसा माझा आहे, माझा पैसा कमवून तो मी घालवणार, तुम्ही केला तुम्ही करणार, लोक म्हणतायत तो करणार. पण आज जे पाहिलं स्वप्न, मागच्या वेळी सगळे आले ते आज आले, मला आनंद वाटला. या गोष्टी ज्या तुम्ही बोलल्या पाहिजे त्या पुढच्या नेक्स्ट इयरला एक वर्षामध्ये मी पूर्ण करणार आहे, की ज्यामुळं इथं आलेला माणूस परत कुठं जाणार. एक नॅचरली हा डोंगर आहे, हिवाळ्यात तुम्ही येऊन बघा. आता एक मागच्या एक महिन्यापूर्वी आमचे मित्र डिंगोरकर, त्यांच्या बहिणीचा अठ्ठेचाळीसवा लग्नाचा वाढदिवस झाला, तर मुंबईची पाच पोरं होती. अक्षरशः आम्ही त्यांना फोन करतो, हे करतो, त्यांच्या फोन रूम मध्ये ते वरती डोंगरावर पॉईंट वर गेले, इतकं आवडलं त्यांना. दोन तासांनी ते जेव्हा खाली आले रुमाल येते, ते टी शर्ट बी शर्ट लाल दिसले, म्हटलं आधी इकडे ये. मग मी आम्ही वरती गेलो, त्यांना आवाज दिला. इतका भारी वरती पण एक बारीक मंदिर आहे, वनदेवी म्हणून आहे, तिथं बारीक ओपन आहे ती, एक तळ आहे बारीक, तितकं पॉईंट पण आपला बॅक साईडला एक नॅचरली मला लुक चांगला मिळाला. आपण आपण आला थोड्याच वेळात आता एक जेवणाचा आस्वाद आपण सुरुची जेवणाचा घ्यावा असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. रोकडे व खान परिवारातर्फे आपण सगळ्यांना मी अभिनंदन आभार मानतो. धन्यवाद.
जिसका अभी अभी उद्घाटन हुआ है. मैं अमित सेठ बेनके साहब को ये गुजारिश करूंगा कि वो शुभेच्छा दे.
रोकडे फार्म हाऊसच्या या पुनश्च एकदा नवीन लोकांनी टेक ओव्हर केलेले ते म्हणजे आमचे मार्गदर्शक पोल्ट्री व्यवसायामध्ये ज्यांच्या बोटाला धरून आम्ही व्यवसाय चालू केला असे खान साहेब यांनी यांच्या चिरंजीवाने आता नव्यानेच हे फार्म हाऊस चालवायला घेतलेलं आहे. सध्याच्या युगामध्ये शेतकऱ्यांच्या मालाला काय बाजारभाव मिळत नाही, तो पोल्ट्री असो किंवा शेतीमाल असो. त्यामुळे खान साहेबांनी हा चांगला निर्णय घेतलाय की पर्यटनच्या मार्फत का होईना दोन रुपये आपल्या व्यवसायाला चालना मिळेल आणि आपल्या घराचा गाडा चालू राहील, या दृष्टिकोनातून त्यांनी हे पाऊल उचललेलं आहे. मी माझ्या समवेत आलेले भाऊसाहेब देवडे, बाळासाहेब सदाकाळ, त्याचबरोबर सुमितभाई, अतुल शेठ आहेत, तुषार डोके आहेत, अखिल शेठ आणि शेजारच्या तालुक्याचे काँग्रेसचे प्रमुख असे आमचे सहकारी मित्र राजूभाई इनामदार, त्याचबरोबर नव्याने जिल्हा परिषदेमध्ये पुनश्च एकदा ज्यांची निवड झाली या सर्वांच्या वतीने अतुलदादा मित्र परिवार, जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते वल्लभशेठ बेनके या सगळ्यांच्या वतीने यांच्या फार्म हाऊससाठी शुभेच्छा देतो. असंच फार्म हाऊस आपलं चांगल्या दृष्टीने चालावं. कोंबडींना सध्या भाव नाही, इथलाही रेट खान साहेब तुम्ही डाऊन करा आणि लोकांना अट्रॅक्ट करा, एवढंच मी बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.